आत्ता आपण या अल्बम विषयी ऐकलं, काही गाण्यांविषयी ऐकलं. मला थोडंसं बरंच वेगळ्या प्रश्नाकडे जायचं आहे की आजचा जो काही काळ आहे सगळा हा धावपळीचा आणि धकाधकीचा काळ आहे. जसं आत्ता ताई बोलता बोलता म्हणाले की तुम्ही कुठेही या सगळी गाणी तुम्ही म्हणू शकता किंवा हे करू शकता. या सगळ्यामध्ये म्हणजे आपण जे मेडिटेशन किंवा या सगळ्या काही गोष्टी म्हणतो, किती आजच्या पिढीला किंवा आजच्या जे काही चालू आहे सगळं समाजातलं, याला किती फायदा होऊ शकतो लोकांना आपलं मन शांत ठेवण्यासाठी? काय
आता तुम्हाला एक सांगतो, सगळी जी काही लोक आहेत ती कामाला जातात, म्हणजे त्यांचा कॉर्पोरेट वर्ल्डशी जवळचा संबंध येतो.
हम्म हम्म
आणि कॉर्पोरेट वर्ल्डशी तुमचा जवळचा संबंध आला ना की तुमचं आयुष्य धकाधकीचं होतं, हे तर सत्य आहे.
बरोबर.
तर म्हणून त्यांना तर असा काही एकूण प्रकार आहे. तर मग विषय असा येतो की त्या लोकांना काय. आणि दुसरी गोष्ट, ही जी सीडी आहे ही ह्याचं ही सीडी आहे.
हम्म हम्म
आता ह्याच्यामध्ये सांगायचं झालं तर इथे स्वामींचं चित्र आहे आणि हा जो आकार आहे हा दत्त गुरूंचा असा एक आम्ही हे केलाय.
हम्म हम्म हम्म
आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे ही जी सीडी आहे ह्याचा तीस तारखेला जगद्गुरू शंकराचार्यांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक शिवाजी पार्कचं जे ऑडिटोरियम आहे तिथे ह्याच्या सीडीचं उद्घाटन सायंकाळी सात वाजता आहे.
हम्म अच्छा. हम्म हम्म
तर जितके प्रेक्षक हा कार्यक्रम बघत असतील त्यांनाही मला सांगायचं आहे की तुम्ही सगळे या त्या कार्यक्रमाला.
हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट, जितकं होईल तितकं या सीडीचा प्रसार करा, कारण शेवटी दत्त संप्रदायाचा प्रसार झाला पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची कळकळीची विनंती.
हम्म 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 गेले अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये आहेस, वेगवेगळ्या पद्धतीची गाणी लोकांपर्यंत तुझी पोचली आहेत. स्पेशली कोंबडी पळाल्यासारखं गाणं जे आजही हिट गाणं म्हणून ओळखलं जातं. मग या सगळ्याची सुरुवात कुठे झाली? म्हणजे संगीत क्षेत्रात यावं किंवा गायिका बनावं असं कुठे वाटलं?
कॉलेजमध्ये असताना मी खूप कॉलेज फेस्टिवल्समध्ये पार्टिसिपेट केलं.
हम्म
एकीकडे अभ्यासही चालू होता, एकीकडे गाण्याची ओढ वाढायला लागलेली.
अच्छा.
आणि श्रीधर फडक्याने एकदा मला एका छोट्याशा रेकॉर्डिंगला बोलवलेलं. तोपर्यंत मला स्टुडिओ कसा असतो, रेकॉर्डिंग म्हणजे काय ह्याची पुसटशीही कल्पना नव्हती.
हम्म हम्म हम्म
इच्छा खूप असते परंतु आपल्याला एक मार्ग मिळायला लागतो, कोणीतरी एक वाटाड्या असतो ना की असं झालं ते.
बरोबर. हम्म
आणि मग मला वाटलं की हे खूप छान आहे सगळं, स्टुडिओत रेकॉर्डिंग, माईक समोर उभं राहून गाणं.
हम्म
आणि जिथे जिथे जाईन तिथे माझा आवाज खूप अप्रिशिएट झाला.
हम्म
मला सुरेशजी किंवा आणखीन इंडस्ट्रीतली जी काही जाणकार गुणी मंडळी आहेत त्यांच्याकडनं प्रोत्साहन मिळालं की अरे तुझा आवाज प्लेबॅकसाठी चांगला आहे.
हम्म
त्याच्यावर मेहनत घे. तर कसं असतं ना, हळूहळू सर्वच बाजूंनी एकच विषय डोक्यात घोळवला जायला लागला की त्याचा सिरियसनेस कळायला लागतो, महत्व पटायला लागतं. And then I started working on it. मला एक लक्षात आलं की नुसता आवाज चांगला असून उपयोग नाही, तर आपल्याला त्यावर मेहनत घेतली पाहिजे आणि रेकॉर्डिंग एक टेक्निक आहे which I need to learn.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि मग हळूहळू मिळेल ते रेकॉर्डिंग, कारण माझा काही कोणी इथे गॉडफादर नाहीये किंवा माझ्या घरनं कोणीही या इंडस्ट्रीत नव्हतं की बाबा जे म्हणेल की हे गाणं घे आणि ही फिल्म घे आणि गा.
हम्म, हम्म.
सो हे बऱ्याचदा मी इंटरव्ह्यूज मध्ये आधीही म्हटलेलं आहे की गाणं आणि माईक हे दोन माझे महत्वाचे गुरु आहेत प्लेबॅकमध्ये.
हम्म. हम्म.
पंडित मनोहर चिमोट्यांकडे शास्त्रोक्त शिक्षण मी घेतच होते, परंतु एक जो इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स होता तो माझ्याकडे अजिबात नव्हता.
हम्म. हम्म.
तेव्हा सर्व म्युझिक डायरेक्टर्स इन्क्लुडिंग अवधूत, की ज्यांनी सुरुवातीपासून माझ्याकडनं गाऊन घेतलं, नंदू होनप आहेत, अच्युत ठाकूर आहेत, श्रीरंग आरस आहेत, आणि नावं राहिली असतील तर I am sorry, एकदम लक्षात येत नाही, अशोक पत्की आहेत, Ajay Atul I think last सहा वर्ष आम्ही एकत्र काम करतोय, परंतु तत्पूर्वी जे सगळे सिंग संगीतकार होते, कसं असतं ना की जेव्हा मॅच्युरिश सिंगिंग असतं किंवा एखादा गायक नवा असतो त्याला कॉन्फिडन्स देणं आणि त्याच्यातनं परफेक्शन काढणं हे जे एक आहे ते अतिशय महत्वाचं आहे.
हम्म. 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 बरोबर. क्या. हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्या आयुष्यात ज्या ज्या संगीतकारांनी मला सपोर्ट केलेला आहे, I never forget that.
हम्म.
आणि अजय अतुल बरोबर नंतर एवढी हिट्स झाली,
हम्म.
I think इंडस्ट्रीतल्या सगळ्याच संगीतकारांबरोबर आत्ता मी काम करते आणि हिंदीतही करेन.
हम्म. नक्कीच, म्हणजे आम्हाला लवकरच हिंदी गाणं तुझ्याकडून ऐकायला मिळेल.
अगदी नक्की नक्की.
<laughs> बरं, तुझ्याकडे येईन, कारण आता जसं मी मगाशी बोलता बोलता उल्लेख केला, मंगेशकर कुटुंबियांशी फार जवळचा संबंध होता. दीनानाथ मंगेशकरांची अनेक गाणी जी आता तुला अगदी मुखोद्गत आहेत सगळी, पण ह्या या कुटुंबाशी जवळीक कशी काय निर्माण झाली? आठ दहा वर्ष जवळजवळ तुला त्या घराण्यात.
आता गोष्ट कशी आहे की पहिल्यांदा मी ज्या वेळेला दीनानाथांचं गाणं ऐकलं त्यावेळेला मला वाटलं की ते अशक्यप्राय गोष्ट आहे, कोणी गाऊ शकत नाही, कारण खूप कठीण आहे गायला.
हम्म. हम्म, हम्म.
मी त्याच्यावर खूप विचार केला. मला कोणी शिकवलं नाही दीनानाथांचं गाणं, मला कोणी शिकवलं नाही, मी ते ऐकून केलंय.
हम्म. अच्छा.
पण मला बंदिशी वगैरे ज्या आहेत ना, त्या गणपतराव मोहिते, चंद्रकांत गोखले अशा लोकांनी, मास्टर अविनाश होते, त्यांनी वगैरे दिल्या मला बंदिशी की ह्या असे गायचे.
हम्म. हम्म.
आणि त्या व्यतिरिक्त मग त्यांची जी काय स्टाईल होती ती मी आधी घशात बसवली, कारण ते अगदी हाय पिचवर गायचे, म्हणजे हाय पिचवर गायचे तेवढंच ते खाली गायचे.
हम्म, हम्म.
म्हणजे दरबारी कानडा वगैरे त्यांचा ऐकला तर तो एकदम म्हणजे असा बेसचा, आणि हाय पिचवर पांढरी सहा सहा पकडून वगैरे गायचे ते, म्हणजे काहीच्या काही होतं गाणं.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
तर तेवढं मी म्हणत नाही माझं गाणं असेल, पण प्रयत्न केला की निदान तेवढा गळा तरी आपण तयार करावा. तर हे सगळं करता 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 मी त्यांच्यावर साधारण पन्नास एक कार्यक्रम केले.
हम्म, हम्म.
अच्छा.
तीन तासाचे.
हम्म.
आणि मग असं करता करता माझी एक दिवशी भेट श्रीनिवास खळेंशी झाली आणि त्यांना माझं गाणं इतकं आवडलं, ते मला म्हणाले, ते माझ्या घरी आले आणि घरी येऊन त्यांनी मला विचारलं की तू करशील का माझ्याबरोबर काम, किंवा आपण एक अल्बम करूया का.
अच्छा. हम्म.
आणि माझा त्यांच्याबरोबर पहिला अल्बम श्री कृपांजन नावाचा हिंदी अल्बम आहे, तो हिंदी अल्बम माझा खळे काकांबरोबर आला.
अच्छा. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मेनली माझं प्रांत आहे तो ख्याल आणि असं असं आहे माझं.
हम्म. हम्म.
तर मी त्याच्यानंतर माझा पटबिहाग आणि शहाणा कानडा ह्या दोन रागांची माझी सीडी निघाली एक.
अच्छा.
असं करता करता आता चालू आहे. आणि आता मेनली सांगायचं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गाण्यांवर माझा एक खूप मोठा प्रोजेक्ट चालू आहे, ज्याच्यामध्ये वैशालीही गायली आहे, त्या व्यतिरिक्त शान, सुनिधी चौहान, त्याच्यानंतर शंकर महादेवन, त्याच्यानंतर
हम्म. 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 हम्म.
साधना सरगम.
साधनाताई, साधना सरगम, स्वप्नील बांदोडकर, अनेक आर्टिस्ट, म्हणजे असे चौदा आर्टिस्ट आहेत आणि एकतीस गाणी आहेत.
क्या बात. हम्म.
तर आता हा एक प्रकल्प चालू आहे, आता त्याला एक. आणि अनिल मोहिले हा एक मोठं व्यक्तिमत्व जे आपण ह्या एकतीस जानेवारी दोन हजार बारा साली गमावून बसलो, त्यांनी माझं म्युझिक अरेंजिंग केलं.
हा. हम्म. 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 क्या बात.
आणि मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी माझं कॉम्पोजिशन ऐकल्यानंतर ते खूप खुश झाले आणि मला म्हणाले की मी असेच कुठल्या तरी गोष्टीची वाट बघत होतो, कारण दिदींबरोबर काम केलं, खळे काकांबरोबर काम केल्यानंतर मला असं वाटलं नव्हतं की त्या तोडीचं कोणी माझ्या माझ्याकडनं काम करून घेईल, पण मला तुझं कॉम्पोजिशन आवडले, मी तुझा म्युझिक अरेंजर म्हणून काम करीन, तू गाणी बनव, आपण नोटेशन काढू, भले प्रोजेक्ट असेल पुढे किंवा न असेल, तू गाणी बनव, मी नोटेशन काढीन.
अच्छा. हम्म. हम्म. क्या बात. हम्म.
आणि मी झोपलेलो, मी लिटरली झालेलं, मी दुपारी मी उशिरा उठतो, माझी पहाट बारा वाजता उजाडते, <laughs> तर सकाळी साडेनऊ दहा वाजता बेल वाजायची माझ्या घरची आणि मोहिले यायचे, मला उठवायचे, उठ उठ गाणं करायचंय, असं करून आम्ही गाणं करायचो, ते नोटेशन लिहायचे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि नोटेशन म्हणजे असं की सुरुवात ओम लिहिणार, धडाधड गाणं स्टार्ट टू एंड, त्याच्यात बासरीचे पीस, ऑब्लिगेटोस, त्याच्यातलं सगळं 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 एका कागदावर आणि लिहून द अशा एवढ्या थप्प्या झाल्या आहेत माझ्याकडे आता त्यांनी लिहिलेलं.
हम्म.
पण एकतीस गाणी त्यांनी जी अरेंज केली ती, आणि त्या व्यतिरिक्त उरलेली जी गाणी आहेत जी आता अजून झाली नाहीयेत, असे ते आता चालू आहे.
अच्छा. हम्म.
पण आता
ओके. म्हणजे लवकरच हा हाही अल्बम लोकांच्या भेटीला येईल. वैशाली, आता जसं आपण तुझ्या गाण्यांविषयी म्हटलं की कोंबडी पळालीपासून ते अगदी आत्ताच्या रिसेंट मधल्या गाण्यांपर्यंत एवढी सगळी मजल तू मारली आहेस. खरं तर असं विचारू नये, पण तरी सुद्धा कुठलं एखादं असं गाणं जे एखाद्या घटनेमुळे लक्षात राहिलं किंवा ते गाणं लोकांनी खूप डोक्यावर घेतलं म्हणून लक्षात राहिलं किंवा त्या गाण्याने तुझी ओळख निर्माण झाली असेल, असं हृदयाच्या जवळ असणारं एखादं गाणं सांगता येईल?
हम्म, काय होतं ना, आयटम सॉंग्स ही लवकर हिट होतात कारण ते जास्त चॅनल्सवरनं दाखवली जातात.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु सॉफ्ट रोमॅन्टिक नंबर्स आहेत किंवा अशी जरा भावपूर्ण गाणी जी असतात ती लोकांपर्यंत पोचायला आणि पचायला वेळ लागतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण हळूहळू का होईना माझ्या सर्व श्रोत्यांपुढे माझी ऑलमोस्ट सगळी सगळ्या प्रकारची गाणी आलेली आहेत. ही गुलाबी हवा आहे, त्यानंतर एक सिरियल टायटल्स बरीच आली माझी, ज्यामध्ये जी माझी इच्छा होती की मला रोमॅन्टिक किंवा सॉफ्ट प्रकारची गाणी गायला मिळावीत, एक वेगळा कलर गाण्याचा, तो हळूहळू लोकांपुढे, आणि आता तर म्युझिक चॅनल्सही आहेत, त्यामुळे I am very happy की लोक मला त्या प्रकारच्या गाण्यांनीही ओळखतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मगाशी बोलण्यात एक गोष्ट राहून गेली, ती म्हणजे माझा म्युझिक डायरेक्शनचा किडा.
हम्म, हम्म, हम्म.
तर आत्ता पाचवा चित्रपट मी नुकताच पूर्ण केलाय, म्युझिक झालंय ज्याचं. केदार शिंदेचा आगामी चित्रपट जो आहे श्रीमंत दामोदर पंत, त्याच्यासाठी दोन गाणी कंपोज केलेत मी, आणि एक सोनू निगम एक त्याच्यापैकी गाणं गायलेत आणि खूप छान गायलेत.
श्रीमंत. हम्म, हम्म. क्या बात है. हम्म, हम्म.
एक गाणं जेता चित्रपटासाठी मी कंपोज केलेलं जे which is very close to my heart, Shankar Mahadevan गायलेत, खूप छान गायलेत ते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. त्याच्या एक दोन ओळी आपण.
हा, मला जरूर आवडतील गायला, कारण खूप वैभव जोशींनी शब्द लिहिलेले आहेत आणि खूप सुंदर शब्द मिळालेत मला त्या गाण्याला. जीवनाच्या मैफलीची रीत इतके सांगते, हे गीत गावे लागते, गाणे जगावे लागते, जगणे तराणे व्हायला, अजूनही लकेरी घ्यायला, या पलेही सूर द्याया, सुखानुया, या सुखानुया, या सुखानुया.
वा, क्या बात आहे, सुंदर. नक्कीच. तशी आता आपण कार्यक्रमाची सुरुवात छानशा गाण्यांनी केली होती, तशीच सांगताही गोड सुरांनी व्हावी अशी अपेक्षा.
अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णियले तुझे, न कळेची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे याद गेला भल तैसा, नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही वरावाचे वर्ण उच्चार. निरंजन म्हणे तुझे वेडे वाकुडे, गुरु हे वेडे वाकुडे. गुण दोष न लावावा सेवकाकडे, अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णियले तुझे.
क्या बात आहे, वा, सुंदर, छान, गुड. याबरोबरच आज आपण इथेच थांबूया. तुम्ही दोघेही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
म्हणजे आज आपल्या सोबत होत्या VAISHALI SAMANT आणि BHARAT बलवली, ज्यांनी हा नमो ब्रह्मस्वरूपाय अल्बम तुमच्यासाठी केलेला आहे. श्री स्वामी समर्थांच्या जीवनावरचा असलेला आणि आरत्या असं बरंच काही तुम्हाला देणारा हा अल्बम आहे आणि हा तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल अशी खात्री बाळगूया. आज इथेच थांबूया, पुन्हा भेट पुढच्या CINE KATTA मध्ये नव्या सेलिब्रिटींसह. तोपर्यंत नमस्कार, सहारा प्रणाम.
व्यापार में।